पुण्यातील खेड तालुक्यातील खरपुडी या गावात धक्कादायक घटना घडली. ही घटना संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे. जणू काय सेम सैराट पिक्चर सारखी. आंतरजातीय विवाह प्रकरणी मारहाण. चला तर बघूया या प्रकरण काय आहे. प्राजक्ता काशीद, वय अठ्ठावीस, या उच्चशिक्षित मुलगी. ती इन्फोसिस कंपनीमध्ये M.Tech झाल्यानंतर सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून नोकरी करत होती. एकदा प्राजक्ता आजारी पडली. तिला वारंवार ताप, अशक्तपणा या आजारामुळे तिला तिच्या घरच्यांनी तिला खरपुडी येथील गोसावी यांच्या आश्रमात घेऊन जायचे. विश्वनाथ बबन गोसावी, वय त्रेचाळीस, खरपुडी बुद्रुक येथील आश्रमात चालवणारा माणूस होता. प्राजक्ताच्या घरच्यांनी तिला आश्रमात नेले. पण काही दिवसानंतर गोसावी आणि प्राजक्तामध्ये प्रेम झालं. दोघांचं नाते घट्ट झाले. दोघांनी लग्न करायचं ठरवले. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दोघांनी लग्न केलं. आळंदी येथे कोर्ट मॅरेज केला. प्राजक्ताच्या घरातले या लग्नाला त्यांचा विरोध होता, कारण ते आंतरजातीचे होते. प्राजक्ताचा नवरा सोबत आश्रमात राहत होती. दोघांचे छान चाललं होतं. तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी प्राजक्ता आणि विश्वनाथ दोघं घरी होते. प्राजक्ताच्या घरचे लोक गाडी घेऊन आले. तिची आई, भाऊ आणि पंधरा लोक त्यांच्या घरात घुसले. विश्वनाथला मारायला लागले. रॉडने त्याच्या पायावर मारले. त्याला बाहेर काढले. प्राजक्ता रडत होती. तिलाही हे सहन झालं नाही. तिलाही त्या लोकांनी घरातून खेचून बाहेर काढले आणि ओढत ओढत घेऊन गेले. खेड पोलीस ठाण्यात विश्रांत गोसावीने कंप्लेंट केली. त्यात सुशीला काशीद, प्राजक्ताची आई, अक्षय काशीद आणि बंटी काशीद आणि पंधरा अनोळखीच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला.